आपला देश धर्मनिरपेक्ष असून देशाचा कोणताही एक धर्म नाही. त्यामुळे नवीन शालेय शिक्षण आराखड्यात भगवद्गीता, मनुस्मृती यासारख्या धार्मिक व विषमता, अंधश्रद्धा पसरवणाऱ्या ग्रंथातील ओव्या, अभंग यांचा शालेय अभ्यासक्रमात समावेश करणे हे अत्यंत चुकीचं आहे. सरकारने अशा प्रकारच्या कोणत्याही धार्मिक ग्रंथाचा समावेश शालेय अभ्यासक्रमात किंवा सरकारी कार्यालयामध्ये करू नये, असे मत माजी न्यायाधीश अनिलजी वैद्य यांनी लॉर्ड बुद्धा टीव्हीचे प्रतिनिधी मिलिंद धनविज यांच्याशी एका मुलाखतीदरम्यान चर्चा करताना सांगितले.
आपण बघत आहात लॉर्ड बुद्धा TV news. Lord बुद्धाच्या मैत्री संवाद या कार्यक्रमामध्ये मी मिलिंद धनवीज आपले स्वागत करतो. आम्ही लॉर्ड बुद्धाच्या माध्यमातून समाजाचं जे काही समाजामध्ये देशामध्ये एक समाजाला योग्य दिशा देणारे, त्याग समर्पण असणारे व्यक्ती आहेत, त्यांना आम्ही मैत्री संवाद या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांचे विचार देशभरामध्ये पोहोचवण्याचं काम करत असतो. आज आमच्यासोबत त्याच तसेच एक व्यक्तिमत्व आहे जे माजी न्यायाधीश आहेत, अनिलजी वैद्य. यांचे आत्तापर्यंत कायदा अनेक विषयावरती 18 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. ते लेखक आहेत, विचारवंत आहेत, आंबेडकरी चळवळीमध्ये त्यांचं मोठं नाव आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र त्यांना ओळखतात. त्यांच्याशी आम्ही आज चर्चा करणार आहोत. साहेब जय भीम.
जय भीम. लॉर्ड बुद्धाच्या सर्व दर्शकांना माझा जय भीम.
साहेब, आपण सध्या नुकताच या देशामध्ये एक गहन मुद्दा सुरू आहे, त्यावरती प्रचंड लोकांच्या प्रतिक्रिया सुरू आहे. शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती आणि भागवद्गीताचे जे काही श्लोक अभ्यासक्रमामध्ये येणार, हा जो काही विषय सुरू आहे, जर शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीसारखा किंवा भागवद्गीता हा जर काही श्लोक आला तर याचे परिणाम हे योग्य की अयोग्य याबद्दल आपले काय विचार आहेत ते आमच्या प्रेक्षकांना कळू द्या.
छान. सर्वात आधी या विषयाकडे जाण्यापूर्वी आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की आपलं जे संविधान आहे ते धर्मनिरपेक्ष आहे. आपल्या देशामध्ये कुठलाही देशाला कुठलाही धर्म नाही. प्रत्येकाला आपल्या आपल्या धर्माचं रक्षण करण्याचं, प्रचार करण्याचं स्वातंत्र्य आहे, परंतु शासन व्यवस्थेमध्ये तो विषय नाही आहे. म्हणूनच तो विषय अभ्यासक्रमात सुद्धा यायला नको. धर्माचा प्रचार, धर्मतत्वांचा प्रचार, हा प्रचार तुम्ही वैयक्तिक लेवलला करा, त्याच्या धार्मिक संस्था काढा, परंतु कुठल्याही धर्माचे ग्रंथ हे अभ्यासक्रमामध्ये नसावेत. जुजबी माहिती असणं त्या धर्माबद्दल हा भाग वेगळा आहे, परंतु तो विषयच जर तुम्ही अभ्यासक्रमाला लावत असाल तर हे संविधानाला धरून नाही. राहिला विषय मनुस्मृतीचा. मनुस्मृतीमध्ये ज्या विषमतेच्या उपदेश आहेत की शूद्रांसोबत कसा व्यवहार करायचा, स्त्रियांसोबत कसा व्यवहार करायचा, न स्त्री स्वातंत्र्य महर्ती, स्त्रियांना स्वातंत्र्य देऊ नये वगैरे जे विषमतावादी जे श्लोक आहेत, त्यामुळे तर बाबासाहेबांनी महाडला 1927ला मनुस्मृतीचं दहन केलं. दहन करताना जी प्रतिक्रिया कशी होती, प्रक्रिया, बाबासाहेब एक एक श्लोक वाचायचे आणि लोकांना म्हणायचे की हे तुम्हाला मान्य आहे का? लोक म्हणायचे नाही. आणि मग ते सहस्त्रबुद्धे म्हणून होते त्यांचे सहकारी, त्यांच्या हस्ते ते दहन करायचे. एवढ्या मोठा विद्वान बाबासाहेबासारखा जगातला प्रकांड पंडित जर त्या मनुस्मृतीचं दहन करत असेल तर ती मनुस्मृती तुम्ही शालेय अभ्यासक्रमामध्ये लावून मुलांना शिकवत असाल तर याला काय म्हणावं? ही समतेचे जे बीजं आपल्या देशामध्ये समाजामध्ये पेरल्या जात आहे त्याच्या विरोधी बाब झाली. म्हणून हे होता कामा नये. समता, आता बघा, जरी आपल्या देशामध्ये बहुसंख्य हिंदू असतील तरी पण इतरही धर्माचे लोक आहेत आणि हिंदू जरी असतील तरी त्यामधलं चांगलं काय आहे हे घेतलं गेलं. आजपर्यंत गेली 75-76 वर्ष झाले आपल्या देशामध्ये, आपल्या देशाने इतकी प्रगती केली, देश विदेशामध्ये आपल्या देशाला सन्मान मिळाला, तर त्यावेळी मनुस्मृती शिकवल्या जात नव्हती ना, आजच काय गरज भासली आहे? तर हे धोरण योग्य नाही आहे. सरकारने आपल्या अभ्यासक्रमामध्ये धार्मिक ग्रंथाचं मनुस्मृती किंवा भगवद्गीता कुठल्याही धार्मिक ग्रंथाचं शिक्षण देऊ नये. प्रत्येक धर्माच्या लोकांनी आपल्या आपल्या धर्माचा प्रचार शिकवण आपल्या वैयक्तिक लेवलला द्यावा, आपल्या धार्मिक संस्थांमध्ये, आपल्या घरी द्यावा.
अगदी बरोबर. सर, आपला ही संविधानानंच घालून दिलेली चौकट आहे, म्हणजे आपल्या देशाला धर्म नाही, देश हा धर्मनिरपेक्ष आहे आणि ते तत्त्वसुद्धा आहेच. परंतु हे असं असतानाही म्हणजे कुठल्याही विशिष्ट एका धर्माचा प्रचार आणि प्रसार सरकारच्या माध्यमातून करू नये, देश धर्मनिरपेक्ष असल्यामुळे, तरी सरकार आपल्याला हिंदू राष्ट्र, हा देश हिंदू राष्ट्र होईल अशी त्यांची जे काही मानसिकता आहे, तर हे त्यांचं यामागे त्यांचा हेतू काय आहे आणि देश हिंदू राष्ट्र जर झाला तर हे योग्य आहे का?
नाही, संविधानाचं जे उद्देशपत्रिका आहे त्याच्यामध्ये समता, न्याय आणि धर्मनिरपेक्षता ही मानवी मूल्य टाकलेली आहेत.
हो,
42वी घटना दुरुस्ती करून 1976ला इंदिराजी पंतप्रधान असताना त्याचा विशेष उल्लेख केला गेला की हे या देशाची घटना, या देशाची घटना ही धर्मनिरपेक्ष राहील. मग असं असताना किंवा घटनेची जी चौकट आहे त्याच्यामध्ये कुठल्याही धर्माचं पालन करण्याचा उल्लेख नाही. असं असताना या देशाला हिंदू राष्ट्र करतो म्हणणं हे संविधानाला धरून नाही आहे, विसंगत आहे ही बाब. आणि प्रगत देशांमध्ये तुम्ही बघा, आज अमेरिका आहे, इंग्लंड आहे, युरोपियन कंट्रीज आहे, या देशामध्ये ख्रिश्चन लोक बहुसंख्येनं आहेत, परंतु त्यांनी आपल्या देशाचा असा ख्रिश्चन धर्म ठेवलेला नाही, ते प्रगती करत आहेत. उलट पक्षी ज्या राष्ट्रांनी आपला धर्म ठेवला, आता पाकिस्तानचं उदाहरण घ्या तुम्ही, पाकिस्तानचा धर्म इस्लाम आहे, इस्लामिक रिपब्लिक ऑफ पाकिस्तान. त्यांच्या घटनेमध्ये फक्त मुस्लिमच व्यक्ती पंतप्रधान होऊ शकतो आणि प्रत्येक धोरण ठरवताना इस्लामिक तत्वांचा, कुराणाचा विचार करून ते धोरण ठरवतात. त्यामुळे काय झालं की तिथे धर्मांधता मोठ्या प्रमाणात आली आणि तो देश प्रगती करू शकला नाही. उलट आपण धर्मनिरपेक्ष असल्यामुळे आपण चांगल्यापैकी प्रगती करत आहोत इतर देशाच्या तुलनेत. तर धर्मनिरपेक्षता हे तत्त्व जे आहे किंवा कलम 25 नुसार प्रत्येकाला आपला आपला धर्म पालन करण्याचे जे अधिकार दिलेले आहे, ह्या तत्वाचं पालन प्रत्येक नागरिकाने केले पाहिजे. या देशाचा पंतप्रधान असो, राष्ट्रपती असो, किती मोठ्या पदावरची व्यक्ती असो, त्यांनी कॉन्स्टिट्युशनल मॉरॅलिटी ज्याला म्हणतात, बाबासाहेबांनी सांगितलं संविधानिक नीतिमत्ता, ही संविधानिक नीतिमत्ता पाळलीच पाहिजे. बाबासाहेबांनी संविधान सादर करताना 1949ला नोव्हेंबरमध्ये एक शेवटचं व्याख्यान दिलं. त्या व्याख्यानात बाबासाहेब म्हणतात की एखादा पक्ष जर आपली विचार प्रणाली संविधानापेक्षा श्रेष्ठ समजत असेल तर मग हा देश गुलामीत जाईल आणि परत स्वातंत्र्य होणार नाही. म्हणजे एवढा मोठा धोका त्यांनी सांगून ठेवलेला आहे. आता समजा हा देश हिंदू राष्ट्र झाला, या देशामध्ये मुस्लिम राहतात, ख्रिश्चन राहतात, पारसी राहतात, बौद्ध राहतात, जैन राहतात, शीख राहतात, ज्यू राहतात. मग ह्या देशाचे हे लोक आहेतच ना.
हो.
बरं ठीक आहे, बहुसंख्येनं हिंदू आहे, तरी पण वैश्विक मानवी मूल्य जे असतात आणि जी राज्य प्रणाली जे सांगितलेले आहे पश्चिमी राष्ट्रांमध्ये, ऑरिस्टॉटल, सॉक्रेटिस, प्लेटो, रुसो हे जी तत्ववेत्ते होऊन गेले, त्यांनी त्यांचा जो ख्रिश्चन धर्म होता त्याला बाजूला ठेवून एक प्रशासन व्यवस्था निर्माण केली.
फ्रान्समध्ये व्हॉल्टर नावाचा एक तत्ववेत्ता आणि नेता झाला. फ्रान्समध्ये अशीच धर्मांधता होती, फ्रान्स पोपची धर्मांधता आणि हुकुमशाही. व्हॉल्टेरनी ते सगळी नाकारली आणि धर्मनिरपेक्ष धोरणं लावले. आज फ्रान्स जगातला सर्वात मोठा लोकशाही मानणारा देश आहे. अमेरिका 200 वर्षापूर्वी स्वतंत्र, त्यांचं संविधान 200 वर्षापूर्वीचं आहे, तेव्हापासून ते धर्मनिरपेक्ष आहे. तिथे काही चर्चेसला कमी नाही, इंग्लंडला चर्चेसला कमी नाही, युरोपात नाही. आणि ते ख्रिश्चन आहे, त्यांना तर त्यांच्या कॉन्स्टिट्यूशनचा धर्म ख्रिश्चन ठेवतो म्हटलं तर कोणीच विरोध करणार पण नाही आहे.
म्हणजे एकंदरीत तुमचं असं मत झालेलं आहे की ही जी संकल्पना आहे ही कॉन्स्टिट्यूशन नाही आहे, तर अतिशय चुकीची संकल्पना आहे असं तुमचं मत आहे.
हा नाही, मला काय म्हणायचं की हे वैश्विक मूल्य असतात, जे जगामध्ये चांगली जे मूल्य आहेत त्या मूल्याची जोपासना आपण केली पाहिजे.
हो.
ठीक आहे, तुम्ही बहुसंख्येने असेल, मी पाकिस्तानबद्दलही बोलेल, ठीक आहे, तुम्ही मुस्लिम जरी बहुसंख्येनं आहे, परंतु तुम्ही वैश्विक मूल्य जर नाकारणार, तिथं धर्मनिरपेक्ष जर ठेवणार नाही, तर मानवी हक्काचं अवमूल्यन होते.
हो. बिलकुल बिलकुल बरोबर.
आणि आपण जे आहो, आपण हा म्हणजे आपण मीन्स भारत, भारत देशाने प्रगत देशाचं अनुकरण करावं, ते त्या पाकिस्तानचं अनुकरण करावं.
बिलकुल. बिलकुल. हो.
आणि तुम्ही जे म्हणता ते बरोबर आहे की हे संविधानाच्या विरोधात आहे. संविधान जर धर्मनिरपेक्ष म्हणत असेल ना, तुम्ही म्हणत असाल तर एका धर्माचं राज्य आलं पाहिजे, धर्म घटनेमध्ये आम्ही बदल करू आणि एखाद्या धर्माचं देश करू, तर हे अतिरेक आहे हा.
एकदम बरोबर. माझा तिसरा प्रश्न आहे साहेब आता की बघा, त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की आपल्या भारतीयांमध्ये जे लोकशाहीचे मूल्य आहे हे रुजवण्याची मानसिकता दिसत नाही, त्याला वेळ लागेल. तर आपण बघतो आहे की आता 50-60 वर्षाचा काळ झाला तरी त्या प्रमाणात लोकशाहीचे जे मूल्य आहे हे म्हणजे रुजताना दिसत नाही आहे. तर यासाठी जर आपल्याला लोकशाहीचे मूल्य जर रुजवायचे असेल भारतीय लोकांमध्ये तर उपाययोजना काय करता येईल, हा शेवटला प्रश्न आहे.
व्हेरी गुड. हा फार प्रश्न चांगला केला की गेल्या 76 वर्षामध्ये स्वातंत्र्यापासून एक बाजू अशी आहे की जो या देशाला हिंदू राष्ट्र करण्यासाठी सतत प्रयत्नशील आहे, त्यांची संघटना आहे, आणि दुसऱ्या बाजूनी समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, धर्मनिरपेक्षता ह्या मूल्यांची जोपासना करणारी कोणतीच संघटना नाही आहे.
बिलकुल.
लोकांमध्ये जी जागृती, शैक्षणिक जागृती आहे, त्यातून किंवा संविधान वाचून ते आपला आपला विचार व्यक्त करतात. तर सरकारनी ही जे धर्मनिरपेक्षता, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय आणि व्यक्तीची प्रतिष्ठा हे जे जागतिक मूल्य आहे, मानवी मूल्य आहे, ह्या मूल्याची जोपासना होणारे शिक्षण शिक्षणक्रमात दिलं पाहिजे, अभ्यासक्रमात. शिवाय अशा संस्था काढल्या पाहिजे त्यांनी, गव्हर्नमेंटनी काढाव्या, प्रायव्हेट NGOनी काढाव्या आणि त्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना ही तत्त्व शिकवली पाहिजे. हे फार मोठ्या प्रमाणात जर फळी निर्माण झाली नाही तर उद्या आपल्याला ही धर्मांध शक्ती आहे ना, धोका निर्माण करेल, धोका होईल या शक्तीला. म्हणून आजपासून सतर्क राहावं लागेल.